एके सकाळी तू चालत निघालास, एके सकाळी तू चालत निघालास दक्षिणेकडून उत्तरेकडे, उत्तरांच्या शोधात. तू चालत निघालास उत्तरांच्या शोधात. टीव्ही, रेडिओ कोणीच बोललं नाही, पण लोक तुझ्यासोबत चालू लागले. हौसे गवसे नवसे सगळ्या रंगांचे. कोणी हात हातात घेऊ लागले, कोणी तुला बिलगू लागले, कोण्या म्हातारीने घेतला तुझा मुका, एक फ्रॉकवाली पोर बसली तुझ्या खांद्यावर अलगद. कोणी घट्ट दाबला तुझा हात काळीज मायेनं, कोणी तुझ्या खांद्यावर डोकं टेकवलं, कोणी उगीच तुझ्याकडे पाहत राहिलं हरवल्या डोळ्यांनी. माणसांना एवढी तहान लागली आहे कोणाच्या लक्षात आलं नव्हतं रे. माणसांना एवढी तहान लागली आहे कोणाच्या लक्षात आलं नव्हतं रे. एवढा भयावह दुष्काळ पडलाय प्रांता प्रांतात, कोणाला कळलंच नव्हतं की कळूनही पेडगावला निघाले होते सगळे. मातीला पडलेल्या चिरा कॅमेराला कशा कळतील, मातीला पडलेल्या चिरा कॅमेराला कशा कळतील? त्यासाठी एक हळूवार हात हवा, जिव्हाळ्याने फिरणारा, एक नजर हवी, काळजीनं विचारपूस करणारे. निव्वळ चालत राहणं, लोकांसोबत लोकांशी बोलत, हेही असतं का राजकारण? निव्वळ चालत राहणं, लोकांसोबत लोकांशी बोलत, हेही असतं का राजकारण? मला राजकारण कळत नाही, तुलाही फार कळतं असं मला वाटत नाही. खरं म्हणजे मला राजकारण फार कळत नाही, तुलाही फार कळतं असं मला वाटत नाही. तू तर एवढा वेडा की म्हणालास, कोण हा राहुल, कोण हा राहुल, मी त्याला कधीच मारलाय. मी वेड्यासारखा पाहत राहिलो तुझ्याकडं, तुझ्या डोळ्यात. एवढं तर कळतच मलाही, तुझी प्रत्येक इमेज पांघरून येते कित्येक फिल्टर्स. एवढं तर कळतच मलाही, तुझी प्रत्येक इमेज पांघरून येते कित्येक फिल्टर्स. काही फिल्टर तर केवळ तुझ्याचसाठी तयार केलेले, त्यातून खऱ्या तुला शोधणं तसं कठीणच. पण तू स्वतःही अनेकदा फाडलीस हे फिल्टर्स, पण तू स्वतःही अनेकदा फाडलीस हे फिल्टर्स. मी माझ्या कुवतीनं काही सोलून काढले आणि आणि मग दिसले तुझे डोळे, मग दिसले तुझे डोळे, प्रेम जिव्हाळ्याचे एक निळेशार तळे दिसले भरलेले. थोडा रागही दिसला अनावर, लहान मुलासारखा अडनिडा, आणि निबर होत जाणाऱ्या चेहऱ्यावर थोडा भाबडेपणा. वाटलं वाटलं डोळे खोटं नाहीत बोलत, वाटलं डोळे खोटं नाहीत बोलत. तू काय होऊ शकतोस, काय आहे तुझी क्षमता? खरं सांगू मला काही कळत नाही. मला फक्त एवढंच कळतं, तू साधा सरळ माणूस आहेस. मला फक्त एवढंच कळतं, तू साधा सरळ माणूस आहेस. तुझ्या पायांनाही लागली असेल माती, पण तुझ्या हृदयात अपरंपार अपार कणाव आहे. तुला मिठी मारून thank you म्हणायचंय मला मनापासून. तुला मिठी मारून thank you म्हणायचंय मला मनापासून. तू काय होशील, काय देशील, हे हिशेब निरर्थक आहेत माझ्यासाठी. आज पुरतं विचारशील तर तू आमच्या प्रत्येकाच्या मनात नवी स्वप्न पेरली आहेस.
आज पुरतं विचारशील तर तू आमच्या प्रत्येकाच्या मनात नवी स्वप्न पेरली आहेस. हळूहळू हळूहळू विरळ होऊ लागलेल्या काळोखात, हळूहळू विरळ होऊ लागलेल्या काळोखात पुरेशी आहे त्यांची सोबत, अंधार तुडवत आणखी कैक मैल चालण्यासाठी. तूही जप तुझ्या डोळ्यातलं तळं आणि तुझ्या स्पर्शातील निरागस जादू. राहुल, ए राहुल, तूही जप तुझ्या डोळ्यातलं तळं आणि तुझ्या स्पर्शातली निरागस जादू. सोपं नाही येते, सोपं नाही येते म्हणून काळजी वाटते. Rahul, wish you very very happy birthday.